नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 21 नोव्हेंबर रोजीचा दोंडाईचा बैल बाजार दाखवतोय. तर हा गाव पातळीचा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला गावातले आणि काही एक दोन खेडेपाड्याचे व्यापारी बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. आता या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून माळवी शिरी जातीच्या जास्त करून तुम्हाला जोड्या बघायला भेटणार आहे. आणि इथं तुम्हाला गॅरंटी वगैरे भेटते मित्रांनो जोडीची. प्रत्येक जोडीची गॅरंटी असते आणि हाकलून पैसे असतात. अगोदर तुम्ही जोड हाकलून बघा. जेवढं तुम्ही बेनं दिलेलं असेल मित्रांनो तेवढ्या बेण्यावरती तुम्ही जोड वगैरे घेऊन जा. जोड तुम्हाला पटली तर पूर्ण पेमेंट करा मित्रांनो. तुम्ही जोड वापस वगैरे करू शकता, तुम्ही रिटर्न करू शकता. तर आपण तुम्हाला जेवढ्या जोड्या आलेल्या बाजारामध्ये पूर्ण आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. आता बघा, आपल्याला दोंडाच्या बाजाराची कमेंट्स आल्या होत्या. जेवढ्या आपल्याला आठवड्याभरात जास्त बाजाराचे कमेंट्स येतात, मी एक एक कमेंट्स वाचतो मित्रांनो आणि त्यानुसार तुम्हाला बाजार दाखवतो. तर जशी तुमची कमेंट्स आली दुसऱ्या बाजाराची ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा गाव पातळीचा बाजार आहे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून माळवी शेरी जातीच्या जास्त जोड्या बघायला भेटणार या बाजारामध्ये. आता एक जोड बघा मित्रांनो. आणि सहसा मित्रांनो आता या बाजारामध्ये सर्व व्यापारी आहेत आणि सर्व बैलांची तुम्हाला गॅरंटी भेटणार आहे. आकलून पैसे असतात. 1 रुपयावरती तुम्हाला इथं जोड वगैरे भेटते. आता ही जोड बघा मित्रांनो. आता बराचशे म्हणजे अशी बाकीच्या बरेचसे जोडे आहे मित्रांनो, ते तुम्हाला इथं तळोदा बाजारच्या बघायला भेटणार आहे. नमस्कार शेठ,
कृष्णा.
कुठली खरेदी आपली जोडीची?
केत्या.
खेतीची खरेदी का? की जाती ही जोड?
पावरा.
नाही, की जाती दात?
सहा दाती.
सहा दाती. गॅरंटी कामाची पूर्ण?
फुल गॅरंटी, सगळे कामाला चालतात.
तर मित्रांनो सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे. खेतिया बाजाराची खरेदी मित्रांनो. जोड बघा तुम्ही आता,
सगळे सहा सहा.
सहा सहा दाती. काय किंमत वगैरे यांची?
त्यांची 85,000 सांगायचे, 65ला द्यायचे.
85 सांगायला 65,000ला द्यायची. कोणी मागितलं का बाजारमध्ये?
हा, मागताय, पाच आहे.
पाहत आहे का? बरं. किती जोडे आहे आज आपल्याकडं?
एकच जोडी आहे.
एकच जोडी आपल्याकडं. काय नाव तुमचं?
आनंदा मुरलीधर गोसावी.
बरं बरं. नंबर नाही का तुमच्याकडं?
नाही, ध्यानात नाही राहत.
पाठ नाही. <laughs> काय करणार तुम्ही? तर मित्रांनो गावातले व्यापारी ओळखून घ्या. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करून घ्या मित्रांनो. नंबर पाठ नाही त्यांचा. 85 सांगायला आहे मित्रांनो, 65,000ला द्यायची. की त्या बाजाराची खरेदी. आता इकडे जोड्या बघा मित्रांनो, इकडं पण काही जोड्या आहेत.
ही जोड आहे का शेठ?
हा.
काय म्हणताय जोडीची किंमत वगैरे?
75,000.
75,000 रुपये सांगायची किंमत आहे. किती जाती ही जोडी?
6-7 हजार.
सहा सहा जाती. कामाची पूर्ण गॅरंटी राहील आणि हाकलून पैसे असतील.
वॉरंटी गॅरंटी हा.
उधार पण आपल्या उधार पण देताना बैल.
हो, उधार पण.
बरं बरं. आणि आज सिंगल आहे का ती जोडी?
नाही, या सिंगल आहे ती जोडी.
तिकडची जोडी आहे का? त्या मोठ्या जोडीची काय किंमत वगैरे आहे?
85,000.
तिचे 85,000 सांगायला आहे. पूर्ण आहे दादाला?
हो, पुरे.
कामाची त्यांची पण गॅरंटी राहणार आहे.
हो, गॅरंटी राहील सगळ्या.
एकट्याची किती सांगताय किंमत?
याची 35,000 रुपये.
याची 35,000. तर मित्रांनो याची 35,000 रुपये सांगायची किंमत आहे. नेहमी त्यांच्याकडे जोडे असतात मित्रांनो. आता कसं सीझन नाही आहे, सीझन ऑफ असल्या कारणाने त्यांच्याकडे 5 बैल आहे, नाहीतर त्यांच्या दावणीला नेहमी 10 ते 12 बैल असतात मित्रांनो. तुमचं नाव काय?
संजय लव निकम.
नंबर सांगा बरं तुमचा.
9405524129.
बरं, गॅरंटीचे बैल आहे, हाकलून पैसे असणार आहे.
हो, आखलून पाहिजे.
बरं बरं. तर मित्रांनो जोड्या तुम्हाला मागून मागून पुढून दाखवून देतो आपण. तर गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो, हाकलून पैसे असतात इथं. इथं कमीत कमी मित्रांनो म्हणजे जेवढे व्यापारी तेवढे तुम्हाला सर्व गॅरंटीचे बैल देतात आणि उधार बैल देतात मित्रांनो. हे बैल बघा मित्रांनो, मोठे मोठे बैल आहे. आता कसं आहे मित्रांनो, हा बाजार आहे छोटा, पण तुमच्या मला कमेंट्स आल्या त्या कारणाने आपण आलेलो आहे. जशी मला आठवड्यामध्ये कमेंट येते मित्रांनो, ज्या बाजाराची जास्ती कमेंट येते तो बाजार मी दाखवतो तुम्हाला. जर तुम्हाला कुठला नवीन बाजार बघायचा असेल आता आपण पुढं तर तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो बैल बाजार. पण सध्या कसं आहे, सीझन ऑफ असल्या कारणाने आपण जास्त तुम्हाला जे दूरचे जे बाजार ते दाखवत नाही. जसं सीझन चालू होईल मित्रांनो, जे दूरचे बाजार आहे MP कडचे जे स्वस्त बाजार आहे, म्हणजे जसे आपल्या इकडचे जे व्यापारी लोक तिकडं बैल खरेदी करायला जातात तिकडचे जे बैल आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जे बैल आहे मित्रांनो, हे विजय पाटील यांचे बैल आहे. 3 बैल आहे का भाऊ आज आपल्याकडं? आईकडचं सिंगल आहे का तिकडची जोडी?
तिकडचं एक सिंगल, इकडची जोड चालू.
इकडची जोड आहे का आपली?
हो, सोडून
हा, सोडून दाखवा बरं. तर मित्रांनो जोड बघा तुम्ही. बरोबर. कुठली खरेदी भाऊ आपली?
अक्कलकुवा.
अक्कलकुवा कडची खरेदी आहे का? आणि किती जाती ही जोड?
6-6.
6-6 जाती. चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाची गॅरंटी आहे.
मार्क्या पैशाची पण गॅरंटी राहील.
रुपयावर देऊ आपण 8 दिवस आपण.
तर मित्रांनो बघू शकता, फक्त 1 रुपयावरती तुम्हाला जोड भेटणार आहे आणि हाकलून पैसे आहे मित्रांनो. अगोदर तुम्ही जोड हाकलून घ्या, खात्री करा, मग जोड घ्या लागल्यास आणि पैसे पेमेंट करा तुम्ही. आता जोडी बघू शकता तुम्ही, हायटेड जोड आहे आणि मार्क्या पैशाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे.
बैल पण गरीब आहे.
काही मागणी वगैरे लागली का बाजारामध्ये?
मागताय 62-63 ला.
कितीला मागताय? 62-63ला मागताय. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
71,000 काय.
71ची आपली अपेक्षा आहे. 61, 62, 63 हजारपर्यंत मागत आहे. तर मित्रांनो 60,000च्या पुढं मागणी लागलेली जोडला. जोड मोठी जोड आहे, हायटेड जोड आहे आणि कामाची पूर्ण गॅरंटी राहील, मार्के पैशाची पण गॅरंटी राहणार आहे. आणि भाऊंकडे मित्रांनो नेहमी तुम्हाला सीझनमध्ये 10 ते 15 बैल अवेलेबल असतात. सध्या सीझन ऑफ आहे त्यामुळे जास्त जोड्या आणत नाही ते पण. आणि ते सिंगलचे किती भाऊ सांगायला?
त्याचे 38 आहे.
त्याचे 38,000.
तर मित्रांनो, या बाई हा करदाते, याची 38,000 रुपये सांगायची किंमत आहे.
करदात येतो पण.
बरं, विजय भाऊ, आपला नंबर सांगा तुम्ही.
8806462351.
तर मित्रांनो, हा जो बाजार आहे हा दुपारपर्यंत बाजार राहणार आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील, दोंडाईच्यामध्येच भाऊ राहतात. हवेला त्यांचं गोठा वगैरे म्हणजे शेड वगैरे आहे, तिथं तुम्हाला जोड्या वगैरे भेटणार आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर भाऊसाहेब आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. जास्त काही मोठा बाजार नाही मित्रांनो, छोटा बाजार आहे, तरी आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सीझन तर नाही मित्रांनो आता बैलांचं.
तान तान हाय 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 तान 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 हाय.
आता जोड्या बघा मित्रांनो तुम्ही, एकदम मोठी जोड आहे. इथले गावातले व्यापारी मित्रांनो संजय चौधरी यांची जोडी ती. किती आधी शेटे दादाला कशी?
हा. पूर्ण आहे दाताला.
पूर्ण आहे का? गॅरंटी कामाची पूर्ण?
पूर्ण गॅरंटी, 1 रुपया देऊन देऊ.
1 रुपया ते बैल भेटणार आहे. काही मागणी लागली का बाजारमध्ये?
मागून राहिले.
मागताय का? काय म्हणता आपण किंमत वगैरेची?
95.
95,000 रुपये. तर मित्रांनो, 95,000 सांगायची किंमत आहे. मार्क्या बशाची गॅरंटी राहील, आकलून सुद्धा पैसे असतील मित्रांनो, गॅरंटीची जोड राहणार आहे. गावातले व्यापारी संजय चौधरी. मोठी जोड आहे मित्रांनो, हायटेड जोड आहे, कुठेही झोपा मित्रांनो.
चालू व्हिडिओ बनव. काहीच करू नको.
अरे वा, अरे वा.
फिरो फिरो माझी तिकडे त्या साईडला.
हे पण आपले का?
हो, हे पण आपले.
यांची काय म्हणता किंमत वगैरे?
यांची 71.
यांची 71,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होणार आहे दोघे जोड्यांमध्ये.
होऊन जाईल.
तर मित्रांनो, दोघे जोडींची किंमतमध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त होईल, ते फक्त सांगायची किंमत आहे. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला आपण नंबर वगैरे देणार आहे त्यांचा. खात्रीशीर तुम्हाला जोड्या वगैरे भेटणार आहे आणि आकलून पैसे असतील मित्रांनो. असं काही नाही की तुम्हाला असं रोख पेमेंट करायची, उधार पण राहतात मित्रांनो ते. आणि कसं आहे, गॅरंटीच्या जोड्या आहे, खात्रीच्या जोड्या आहे, त्यामुळे उधार राहतात मित्रांनो. ते बघा मित्रांनो तुम्ही जोड्या वगैरे. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7798 777250. संजय चौधरी.
हां बरोबर. तर गॅरंटी वगैरे पूर्ण राहील आणि हां हां आणि आकलून पैसे असतील ना?
पूर्ण राहील. मारक्या बशा उसपड्या. हाकलून पैसे.
आकलून पैसे.
हाकलून पैसे.
तर मित्रांनो, आकलून पैसे तुम्हाला सहसा बाकीचे जे बाजार आहे मित्रांनो तिथं भेटत नाही आकलून पैसे, तरी तुम्हाला पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल, नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता तुम्ही.
तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता तुम्ही, दोघे एक सारखे बैल आहे. किती जाती आहे?
माळवी गावरान कडदाती
नाही हां हां नाही किती जाती आहे? करदाती आहे का? बरोबर. कुठली खरेदी आपली?
तोडगा
तळोदाकडची आहे का? काय किंमत वगैरे आहे म्हणता याची?
यांचे 55,000
55,000 रुपये सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
बरोबर. गॅरंटी राहील कामाची पूर्ण?
हां, मार्क्या बड्या उसपड्या तीन गोष्टीचा मालक आपल्या चॅनल थ्रू आलं तर 2000 अजून कम.
तीही गोष्टीच्या मला 2000 कमी राहणार आहे चॅनलतर्फे आले तर. तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहील, मार्के पैशाचे पण मालक राहणार आहे. 55,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. चॅनलतर्फे आले तर तुम्हाला अजून थोडा 2-3 हजार रुपयाचा मान राहणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्ही.
88 88
88 88 78 93 48.
78 93 48 48.
गाव तुमचं?
शंदवाडे प्रकाश शिरसाट.
शेंदवाड्याची आहे का? प्रकाश शिरसाट आहे का आपण? बरं चालेल. तर मित्रांनो हो हो, तरी जोड बघा मित्रांनो, त्यांचा व्यवहार चालू आहे.
आणि केलारे.
एक बैलाचा व्यवहार होणार आहे त्यांचा. आणि हा एक खिल्लारी मित्रांनो, त्यांचाच आहे हा खिल्लारी, तो तुम्हाला आपण दाखवून देतो. हा जो आहे मित्रांनो आपण त्यांचाच आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर संपर्क करा तुम्ही. अतिशय देखणा बैल आहे मित्रांनो आणि हायटेड म्हणजे एकदम मीडियम हाईटमध्ये आहे. आता व्यवहार चालू आहे, बघू आता होतो का नाही होतो, पण तरी आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला बैल घ्यायचे असतील तर नंबर दिलेला आहे आपण प्रकाश भाऊचा. तर मित्रांनो आपलं शिंदवाड्याचे व्यापारी त्यांच्याकडं आज दोघी जोड्या आपल्या काय? बरं. तर मित्रांनो दोघी जोड्या भाऊंच्या. किती जाती जोड?
हा, करदाते दोघे.
दाताला कशी जोड? एक करदात आहे जोड.
हा, फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी पूर्ण राहील. मार्के पैशाचे मालक.
हा, मला किंमत सांगायला 55 आहे.
काय किंमत वगैरे आहे जोडीची? सांगायला 55,000. सोळा बरं देईल थोडीशी. तर मित्रांनो बघा, फक्त 55,000 रुपये सांगायची किंमत ही काही फायनल किंमत नाही आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. आता जोड बघा मित्रांनो तुम्ही, एक सारखे बैल दोघी रामश्यामी. 55,000 सांगायची किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होणार आहे जोडीची. नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात मित्रांनो आणि खात्रीचे व्यापारी आहेत आणि जोड्या पण खात्रीशीर असतात. कुठली खरेदी आपली?
हे आपले तळोदा साईड.
तळोदा साईडची खरेदी का? बरं. ते पण आपले,
हा, आपल्या.
ते पण करतात आहे का?
हा,
काय किंमत वगैरे त्यांची?
ते कुठे घेते जोडणी.
जोडणी का? इकडच्याची काय किंमत आहे
इकडच्याचे 41 आहे, तिकडच्याचे 25,000.
आणि तिकडचं 25,000. तर मित्रांनो याची 41,000 रुपये एकट्याची आहे आणि याचे 25,000 रुपये वेगवेगळे आहे, जोड नाही. हे तुम्हाला जोड लावायची असेल तर घेऊ शकता तुम्ही.
तर मित्रांनो, तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी भेटणार आहे. जोड बघा तुम्ही. तर भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्ही.
हा, मोबाईल नंबर 90 22 07 19.
गाव तुमचं?
शेंदवाड.
शेंदवाड. तर मित्रांनो, शेंदवाड्याचे व्यापारी, जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील, भाऊशी संपर्क करा. खात्रीशीर तुम्हाला जोड भेटणार आहे त्यांच्याकडं. आता याचे 55,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जरी ते एखादा व्यापाऱ्याचा जर व्यवहार झाला मित्रांनो, वाटत तर नाही व्यवहार होईल असं, पण जर झाला तर तुम्हाला आपण दाखवणार आहे.